सर्वांना नमस्कार. राज्य शासकीय कर्मचारी सारथी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपण आज घेऊन आलेलो आहोत. महत्त्वाचा शासन निर्णय आपण आणलेला आहे. या शासन निर्णयासंदर्भात सविस्तर आढावा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. राज्य शासनाने वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित केलेला आहे. त्या जी आर संदर्भात विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे व्हिडिओ पहा, अजिबात मिस करू नका. Very important G R for government employees. प्रत्येक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ नक्कीच पाहावा. त्याचबरोबर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बाबतीमध्ये अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. लवकरच आपण नवनवीन शासकीय निर्णय या व्हिडिओवरती आपण टाकतच आहोत, टाकतही होतो आणि यापुढेही टाकत राहू. फक्त आपला सपोर्ट मिळावा, आपलं मोटिवेशन मिळावं ही सर्वांना विनंती असेल. चला तर मग पाहूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणता आहे महत्त्वाचा शासन निर्णय या व्हिडिओमध्ये. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबतीमध्ये म्हणजेच employees master database E M D B तयार करण्यासाठी ह्या जी आर काढलेला आहे. नियोजन विभागाने हा जी आर काढलेला आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित केलेला आहे. आपण शासन परिपत्रक बघतोय. यापूर्वीचं शासन परिपत्रक जे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्गमित केलेलं होतं याचा संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. बघूया आपण काय आहे माहिती नवीन. म्हणजे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करावी करावयाची आहे. यासाठी माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयाची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने पारित न करण्याबाबतीमध्ये संदर्भित शासन परि परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. थोडक्यात सर्व सरकारी कार्यालयांमध्ये, प्रादेशिक कार्यालयांमध्ये जे कोणी कर्मचारी आहेत त्यांची माहिती गोळा करण्याचं काम या ठिकाणी एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केलेली आहे. आणि ज्या कार्यालयाने अद्यापही माहिती दिली नाही, जर त्यांनी सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून मिळालेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबरच्या वेतन देयकासोबत कोषागार कार्यालयाला कार्यालयात जर जर सबमिट केलं नाही तर मात्र वेतन न करण्याच्या सूचनाही या ठिकाणी दिलेल्या आहेत.
आता यामागे काय बदल केला बघूया आपण. तथापि काही तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत सर्व कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाही. त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीसमधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झाले नाही, अशा कार्यालयांची माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि संबंधित कोषागार अधिदान व लेखा कार्यालयांनी अशी वेतन देयके पारित करावीत अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. उपरोक्त नमूद संकेतस्थळामधील तां-, तांत्रिक अडचणीचे निराकरण झाल्यानंतर सुधारित आदेश देण्यात येतील. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे बघा. कर्मचाऱ्यांची माहिती अद्ययावत न केल्यामुळे, अ, नोव्हेंबरचे वेतन थांबवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या. मात्र यांची जी वेबसाईट आहे म्हणजे माहिती कोश दोन हजार चोवीस ई एम बी डी बीची जे संकेतस्थळ आहे ते सध्या तांत्रिक कारणामुळे बंद आहे. त्यामुळेच ज्या कार्यालयाने अद्यापही त्यांना प्रमाणपत्र प्राप्त करून घेणं शक्य झालं नाही अशा कार्यालयाची बिलं नोव्हेंबर महिन्याची बिलं, अ, घेण्याचे या ठिकाणी आता आदेश दिलेले आहेत. कुठेतरी वेबसाईटमध्ये त्या तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि जेव्हा संकेतस्थळामधील, अ, तांत्रिक अडचणी दूर होतील तेव्हा पुन्हा सुधारित आदेश देण्यात येतील असे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अधिदान व लेखा अधिकारी तसेच कोषागार व उपकोषागार अधिकारी यांनी वरील सूचना तातडीने सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणाव्यात अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण पाहतोय शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्षम अधिकारी मनीषा सावंत मॅडम यांनी हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. थोडक्यात हे जे नियोजन विभाग आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शासकीय कार्यालयामधील जे अधीनस्थ कर्मचारी आहेत एक जुलै दोन हजार चोवीस या तारखेच्या संदर्भात त्यांनी माहिती अद्ययावत करण्याचे निर्देश दिलेले होते आणि माहिती अद्ययावत न केल्यास आणि पा-, त्या कार्यालयाचे प्रमाणपत्र न घेतल्यास नोव्हेंबर महिन्याचे बिलं पारित न करण्याचे आदेश ट्रेजरीला दिले होते. मात्र त्यांची <coughs> मात्र त्यांची वेबसाईटच बंद असल्यामुळे आता नोव्हेंबरची बिलं पुन्हा एकदा, अ, घेण्याचे स्वीकारण्याचे, अ, आदेश त्यांनी दिलेले आहेत, पारित करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे जो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तेव्हा हा शासन निर्णय, हा व्हिडिओ तुम्ही तर पाहिलेला आहे, इतरही आपल्या कर्मचाऱ्यांना पाठवा अशी विनंती करतो. लवकरच नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर येऊ. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.